श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात प्रगट दिन उत्साहात साजरा. बोरगाव मंजू येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात स्वामींचा प्रकट दिन मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं धार्मिक विधी आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी भूपाळी आरतीनं झाली, जी केंद्राचे प्रमुख प्रतिनिधी विजय अगरवाल आणि पद्मा अगरवाल यांच्या हस्ते संपन्न झाली. यानंतर साडेदहा वाजता गेबडताई यांच्या मार्गदर्शनाखाली नैवेद्य आरती करण्यात आली. या पवित्र क्षणी सेवा केंद्रातील सर्व सेवेकऱ्यांनी आपापले जेवणाचे डबे आणून स्वामी महाराजांना भोग अर्पण केला. विशेषतः के बालाजी यांच्या हस्ते तयार केलेला प्रसाद या सोहळ्याचं आकर्षण ठरला. यानंतर सर्व रस सेविकांनी एकत्र येऊन श्री स्वामी समर्थ चरित्रांचं वाचन केलं आणि त्यानंतर मांदियाळी करून प्रसाद ग्रहण केला. या मंगल सोहळ्यात अनेक महिला सेवेकरी सहभागी झाल्या. छायाताई निवाने, कविता देशमुख, शुभांगी काळे, सोनू देवगिरीकर, सुनंदाताई विपके, प्रीती वाघमारे, अर्चना ढवळे, नीता मोरे, प्राची वाघमारे, नम्रता ढवळे, जुमडेताई, विजया देशमुख तसेच डोंगरगाव येथील आशाताई देवर यांनी स्वामी चरित्र पठणात सहभाग घेतला. सायंकाळी साडेसहा वाजता राजू अस्वार यांच्या उपस्थितीत नैवेद्य आरती संपन्न झाली. यावेळी विजय देशमुख, मुन्ना वाडेवाले, विजय अगरवाल, पवन देशमुख, सचिन निवाणे, गोपाल व्यवहारे, छोटू वाघमारे, गणेश नवथले, प्रवीण लभाणे यांनीही मोठ्या श्रद्धेनं सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या निमित्तानं नीता निवाने आणि कविताताई देशमुख यांनी रांगोळी काढून आणि भव्य सजावट करून महाराजांच्या दरबाराला भक्तिमय रूप दिले. या भक्तिमय सोहळ्यामुळे संपूर्ण सेवा केंद्र भक्तिरसात न्हाल्याचं दृश्य दिसून आलं. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेनं हा उत्सव भविष्यातही असाच आनंदानं आणि भक्तिभावानं साजरा व्हावा अशी सर्व सेवेकऱ्यांनी भावना व्यक्त केली. India news R seven, Devendra Vadewale.